नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना एम आय टी शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या कादंबरीचं क्रमशः कथा-कथन. ही कादंबरी लिहिली आहे सुवर्ण पिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे यांनी. योगी पावन मनाचा या कादंबरीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या काल्पनिक भेटीचं वर्णन केलं आहे. पाहूयात कथा बावीसावी, आम्हीच ब्रह्मांडाचे परब्रह्म आहोत. पण त्याआधी जाणून घेऊयात लेखक श्री लक्ष्मण घुगे यांचे या कथेमागचे विचार.
रामकृष्ण हरी. आम्हीच ब्रह्मांडाचे परब्रह्म आहोत. या भागामध्ये ज्ञानेश्वरांच्या जीवनाचं खरं अस्तित्व, त्यांचं स्वरूप काय आहे, ज्ञानेश्वर नेमके कोण आहेत, याचं सुंदर चिंतन आपल्याला वाचायला या ठिकाणी मिळणार आहे. नामरूपी गोडी ब्रह्मांडा एवढी, द्वैताची परवडी हरपली. सोपाना, अरे भगवंताने स्वरूपाकारणे विश्वरूप घेतले, सगुणे झाकिले रया, ओंकाराचे बीज समूळ मातृकी, दिसे लोकालोकी एकतत्वी. ते एक तत्व काय आहे आणि ज्ञानेश्वर माऊली नेमके काय आहेत, हे सुंदर चिंतन या कथेमध्ये आपण आता ऐकणार आहात.
सादर आहे कथा बावीसावी, आम्हीच ब्रह्मांडाचे परब्रह्म आहोत. सायंकाळची प्रसन्न वेळ, इंद्रायणी नदीचा किनारा. याच नदीकाठच्या खडकावर शांतपणे डोळे मिटून बसले होते श्री ज्ञानोबा माऊली. या सांजवेळी राखाडी रंगाचं आकाश तांबूस किरणांसोबत सोयरिकीच्या गप्पा मारत होतं. इतक्यात गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ, श्री सोपानदेव आणि आईसाहेब श्री मुक्ताबाई माऊलींना शोधत नदीकाठावर आले. पाठमोऱ्या भगव्या वस्त्रात बसलेल्या माऊलींना पाहताच ती तिघं भावंड वेगानं पाण्यात पाय बुडवून खडकाजवळ आली. तेव्हा श्री सोपानदेव म्हणाले, ज्ञानदादा, आम्ही आलोत. समोर आपली भावंड दिसताच माऊली पटकन उठले आणि आईसाहेब मुक्ताबाईंना खडकावर चढून येण्यासाठी हात देत म्हणाले, तुम्ही सर्वजण अगदी वेळेवर आला आहात. सर्वजण खडकावर चढले. माऊलींकडे पाहिलं. माऊलींचा संपूर्ण देह आज चैतन्यपूर्ण वाटत होता. तेव्हा श्री गुरुमाऊलींनी वाहत्या प्रवाहाकडे पाहत म्हटलं, आळंदीत आल्यावर एवढ्या विलक्षण अवस्थेला आपण जाल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. गुरुमाऊलींनी माऊलींच्या मस्तकावरून हात फिरवत पुढे म्हटलं, माऊली, अद्वैत यात्रेचा प्रवास कसा झाला आम्हाला ऐकवा ना. माऊली हसत खडकावर बसले. पाठोपाठ सर्व भावंड माऊलींसमोर बसली. तेव्हा माऊली नदीपात्रावरून चिवचिवाट करत जाणाऱ्या पाखरांकडे पाहत पुढे म्हणाले, गुरुमाऊली, आज आम्ही आमच्या जन्माचा व्यवहार टाळ चिपळ्यांच्या नावे लिहून दिला. आज आमच्यातला अहंकार ब्रह्मतत्वात बुडाला. दावनिया गेले मायबाप वाट पंढरीची, देव शोधावया गेलो देवची होऊनी आलो. ते ऐकून आईसाहेब मुक्ताबाईंचं आणि श्री सोपानदेवांचं मन भरून आलं. तेव्हा माऊली पश्चिम क्षितिजाकडे पाहत पुढे म्हणाले, चंदनाचा सुगंध घेऊन या मंद, आयुष्याचा गंध हरपला छंद. आता या पावलांना पंढरीची वाट दिसू लागली आहे. तीर्थ सांडोनी शुद्ध केली काया, दुःख बुडाले चंद्रभागा, शुचिर्भूत होऊ आता. माऊलींच्या डोळ्यांच्या काठांवर माया, प्रेम, भावना ही तत्व खेळून डोळ्यातल्या पाण्यात बुडू लागली. सांज वेळेचा वारा नदीकाठावर बसून छान तारा छेडू लागला. भगवंतांच्या बासरीचा स्वर लाटांवर खेळून भिजू लागला. तेव्हा माऊलींच्या तेजस्वी देहाकडे पाहत आईसाहेब श्री मुक्ताबाईंनी विचारलं, ज्ञानदादा, विठुरायांच्या भेटीनंतर तुम्हाला हे जग कसं वाटलं? माऊली हसले, म्हणाले, मुक्ते, पांडुरंगांच्या भेटीनंतर आम्हाला या जगात अजब चित्र पाहायला मिळालं. इथे एक माणूस हसतो तर दहा लोक रडताना आम्हाला दिसले. पांडुरंगांनी सजवलेल्या या जगाच्या रंगमंचावर चार हसणारे मुखवटे आम्हाला दिसले तर हजारो रडणारे मुखवटेही आम्ही पाहिले. या जगात लाखांमध्ये एक दोन लोक सुखी दिसले तर करोडो लोकांच्या डोळ्यात आम्ही अश्रू पाहिले. श्री सोपानदेव माऊलींच्या मांडीवर हात थोपवत म्हणाले, ज्ञानदादा, विठू माऊलींच्या भेटीनंतर आता तुम्हाला काय वाटतंय? माऊली मावळत्या तांबूस सूर्याकडे पाहत म्हणाले, नामरूपी गोडी ब्रह्मांडा एवढी, द्वैताची परवडी हरपली. <laughs> सोपाना, अरे भगवंतानं स्वरूपाकारणे विश्वरूप घेतले, सगुणे झाकिले रया, ओंकाराचे बीज समूळ मातृकी, दिसे लोकालोकी एकतत्वी. माऊली गुरुमाऊलींकडे वळले. गुरुमाऊलींच्या दोन्ही ओंजळींचं चुंबन घेत म्हणाले, सकळ तीर्थे निवृत्तीच्या पायी, तेथे बुडी देई माझ्या मना. गुरुमाऊली, आता भ्रांतीचे पूर्ण भ्रमण संपले, वृत्तीचे मार्जन केले. एकारवर्ण झाला तरंगू बुडाला, तैसा देह झाला एकरूप. गुरुमाऊली, खरंच पांडुरंगाने नवल केलं. त्यांनी आमच्या आयुष्याची होडी मृगजळाच्या पाण्यात बुडवली. माऊली गुरुमाऊलींकडे वळत पुढे म्हणाले, श्री गुरुराया सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. गुरुमाऊली, तुम्ही या देहाला ब्रह्मविद्येचा पुतळा केला. ब्रह्माची पुतळी मीच पै झालो, ब्रह्मची लेईलो अंजनगे माये. बाप रखुमा देवीवरू ब्रह्मपदी सामावला, मज सहित घेऊन गेला बीजपुटी.
ते ऐकून तिघा भावंडांच्या गालावर हास्यकळ्या दाटल्या. तेव्हा श्री ज्ञानोबा माऊली पुढे म्हणाले, गुरुमाऊली, पांडुरंगाच्या भेटीनं आज आम्ही अमर झालोत. ते ऐकून मात्र खिन्न शांतता पसरली. सर्वजण माऊलींकडे पाहू लागले. भगवान श्री विष्णू शेषशय्येवर उठून बसले. पंढरीचे विठू माऊली कमरेवर हात ठेवून माऊलींकडे पाहू लागले. तेव्हा माऊली नदीपात्रावरून चिवचिवाट करत जाणाऱ्या त्या पक्ष्यांकडे पाहत गोड मंजूळ स्वरात गाऊ लागले. जाणे अजू मी अजरू, अक्षयो मी अक्षरू.
जाणे अज मी अजर, अक्षय मी अक्षर, अपूर्व मी अपार, आनंद मी.
श्री ज्ञानोबा माऊली श्री निवृत्तीनाथांकडे पाहत म्हणाले, गुरुमाऊली, त्या पंढरीच्या पांडुरंगांनी आम्हाला अद्वैताची घोंगडी दिल्यापासून आम्ही संपूर्णपणे बदलून गेलोत. आज या सृष्टी चैतन्याचा विलास पाहून आम्हाला असं जाणवू लागलंय की आम्ही याच जन्मात जन्माला आलेलो नाहीत. अनंत जन्मांचा प्रवास भोगून आम्ही पुन्हा जन्माला आलो आहोत. म्हणूनच आम्ही जन्मरहित, वृद्धावस्था रहित आहोत. आम्ही केव्हाही नाश न पावणारे नाशरहित महातत्व आहोत. आज ह्या तांबूस आकाशाच्या विस्तारलेल्या पडद्याला पाहून असं वाटतंय की आमच्याही स्वरूपाला मर्यादा नाही. या जगाच्या पलीकडे जो कुठलाही आनंद नाही तो आनंद आम्ही आहोत. मावळणारा सूर्य अलगद क्षितिजाचे हात धरून पृथ्वी तटाच्या पलीकडे उतरत होता. त्या मावळणाऱ्या तांबूस सूर्याकडे पाहत माऊली म्हणाले, आज त्या पंढरी रायानं आमच्या झोळीत अनंत युगे पुरेल इतकं सुखाचं दान ओतलंय. आता यापुढे आपणा कुणालाही केव्हाही भिक्षा मागण्याची गरज पडणार नाही. होय गुरुमाऊली, आम्हाला केव्हाही न ढळणारं ध्रुवासारखं स्थान पांडुरंगानं या पृथ्वी तलावर दिलंय. म्हणूनच आमच्या स्वरूपापासून केव्हाही भ्रष्ट न होणारे आम्ही अच्युत केशव झालो आहोत. माऊली गुरुमाऊलींकडे वळत पुढे म्हणाले, गुरुमाऊली, ज्ञानप्रतिभा ईश्वराकडूनच मिळते, म्हणून ईश्वराला सदैव नतमस्तक व्हावं हे तुम्हीच आम्हाला शिकवलं ना. आज त्याच प्रतिभेनं आम्हाला आमची ओळख करून दिली, म्हणूनच आज आम्हाला आमचाच अंत सापडेना. आज आमच्या अंतापर्यंतच्या वाटेवर दिसतात त्या फक्त नियतीनं पाजळलेल्या पणत्या. त्याच पणत्यांचा सुरेख तांबूस प्रकाश उसना घेऊन सूर्यनारायण आज पाजळतोय. आज आम्हाला जाणवू लागलंय, जगत उत्पत्तीच्या पूर्वी जे निराकार होतं तेच निराकार रूप पालटून आज साकार झालं. आज आमच्या साकार रूपाकडे पाहून सृष्टी स्वतःच्या सौंदर्यासाठी मोगऱ्याचे गजरे माळून पृथ्वी तलावर हिंडते.
आज आम्हाला या जगाच्या आकाराचं पात्र आमच्याच प्रेममय सागरावर तरंगताना दिसतंय. माऊली आईसाहेब मुक्ताबाईंकडे वळले. मायेनं श्री मुक्ताबाईंच्या मस्तकावरून हात फिरवत म्हणाले, मुक्ते, आमच्या पोटाग्नीसाठी तू जे अन्न शिजवून वाढलेस ना, त्याच अन्नामुळे आमची ऊर्जा ब्रह्मांडाकडे झेपावली ग. माऊली वाहत्या पाण्याकडे पाहत पुढे गोड गळ्यानं गाऊ लागले. ईशमी ईश्वरू, अनादी मी अमरू, अभयमी आधारू, आधेयमी, स्वामी मी सदोदितू, सहजू मी सततू, सर्व मी सर्वगतू, सर्वातितू मी. माऊली श्री ज्ञानोबाराय सोपान देवांकडे वळत पुढे म्हणाले, सोपाना, काय सांगू राजा तुला पांडुरंगाची लीला. विठू माऊलींनी भरभरून शिधा आम्हाला दिला रे. तो शिधा खाऊन आमची जन्माजन्माची तृप्ती आज शांत झाली. म्हणूनच या संपूर्ण ब्रह्मांडाची सत्ता चालवणारे आणि घमंडी अहंकारी सत्तेला वाकविणारे अविनाशी तत्व आम्ही आहोत याची आम्हाला खात्री पटली आहे. होय सोपाना, या विश्वाला निर्भयपणे जगण्याचा आधार देणारे विश्वरूपाचे आधेय आम्हीच आहोत. आणि मुक्ते, एवढ्यावरच हा खेळ थांबलेला नाही. आम्ही सदैव उत्कर्षाला पावलेले या जगाचे स्वामी आहोत. आम्ही स्वाभाविकरित्या सत्तारूप आहोत. आम्ही या सृष्टीच्या कणाकणात व्याप्त असून सर्वांपेक्षा वेगळे सुद्धा आहोत. क्षीरसागरातले भगवान श्री विष्णू हसू लागले. पंढरीतले भगवंत स्वतः लामण दिवा पाजळत माता श्री रुक्मिणींना म्हणाले, रुक्मिणी, आता आपला पंढरीचा संसार नटणार. तुम्ही तुळशी मंजुळा खुडायला घ्या. आता पहा आमचे माऊली पुढे काय म्हणतात ते. बगळ्यांच्या उडत चाललेल्या शुभ्र रांगांकडे पाहत माऊली मंजूळ आवाजात पुढे गात म्हणाले, नवामी पुराणू, शून्य मी संपूर्णू, स्थूलू मी अणू, जे काही ते मी अक्रिय की मी ऐकू, असंगू मी अशोकू, व्यापू मी व्यापकू, पुरुषोत्तमू मी. माऊली तांबूस मावळणाऱ्या आकाशाकडे पाहत म्हणाले, ही सृष्टी दररोज उगवत्या सूर्याच्या तांबूस प्रकाशात स्नान करून आभाळाच्या स्वच्छ पडद्यावर बसून नियतीसोबत सारीपाट खेळत बसते. <laughs> काय गंमत आहे नाही? आम्ही सुद्धा त्याच शुचिर्भूत होणाऱ्या सृष्टीसारखे नित्य नूतन आहोत. गुरुमाऊली, जेव्हा आम्हाला आमची ओळख पटली तेव्हा आम्हाला कळलं आम्ही फार जुनाट आहोत. या जगाशी आजची नव्हे तर अनंत युगांपासूनची आमची जुनी सोयरीक आहे. सर्व विशेष शून्यात शून्यांचे महाअलंकार आम्ही आहोत. आज असं वाटतंय संपूर्ण ब्रह्मांड आमच्यापासूनच निर्माण होऊन आम्हाला नित्य नवा खेळ दाखवत आहे. आज आम्ही स्वतःला सृष्टीच्या कणाकणात भरलेलं पाहिलं. आम्ही स्थूलही आहोत आणि सूक्ष्मतेच्या अंतिम बिंदूचे अतिसूक्ष्मरूपी अणुरेणू सुद्धा आहोत.
नदीपात्राच्या काठावर राधेसह बसलेले भगवान श्रीकृष्ण गोड हसत राधेचा हात हातात घेत म्हणाले, राधा, आज भगवद्गीता खऱ्या अर्थानं अमर झाली. भगवद्गीतेचाच वस्त्रालंकार म्हणजे माऊलींनी लिहिलेली भावार्थ दीपिका अर्थात श्री ज्ञानेश्वरी. या श्री ज्ञानेश्वरीच्या शब्दांचा काठ सुद्धा आज खऱ्या अर्थानं श्रीमंत आणि अमर झाला. आता या जगाला विश्वशांतीसाठी दूर भटकावं लागणार नाही. पहा आमचे माऊली पुढे काय म्हणतायत ते. माऊली सर्व भावंडांसोबत खडकावरून खाली उतरले. नदीपात्रात पाय बुडवून माऊली मावळत्या सूर्याला अर्घ्य देत गात म्हणाले, अशब्द मी अश्रोतृ, अरूपी मी अगोत्रू, समू मी स्वतंत्रू, ब्रह्म मी परू. ऐसे आत्मत्व मज ऐकाते, या अद्वय भक्ती जाणूनी निरुते, आणि याही बोधा जाणते तेही मीची जाणे. माऊली श्री ज्ञानोबाराय आकाशाकडे दोन्ही हात फैलावून पुढे म्हणाले, आम्ही क्रियारहित अद्वितीय साम्राज्याचे महानट सम्राट आहोत. हे सृष्टीच्या कणाकणांनो, आम्ही संगरहित असून शोकरहित सुद्धा आहोत. सर्वांना व्यापून उरणारे, व्यापकत्वात विलीन होऊन अमृत सागरात उसळणारे या ब्रह्मांडाचे महातेज आहोत. माऊली श्री ज्ञानोबाराय गुरु माऊलींकडे वळत हात जोडून म्हणाले, गुरुमाऊली, आम्ही शब्दांच्या लाटेवर झुलणारे शब्दरहित भाव सुद्धा आहोत, कर्मरहित रूपरहित सुद्धा आहोत. आम्ही जन्माला आल्यानंतर कुळगोत्रांच्या पाळ्यामुळ्यांशी संघर्ष केला, परंतु सारं व्यर्थ ठरलं. परंतु आता मात्र आम्हाला कुठलंही कुळ नाही, गोत्र नाही. आम्ही कुळगोत्रांचे सर्व धागे तोडून संपूर्ण सृष्टीला तुळशी मंजुळांचा सुगंध वाटणारे महातत्व झालो आहोत. आमची सर्वत्र समसत्ता असून स्वतंत्र विचारांचा अमृतरस सर्वांना वाटणारे भगवान श्री विष्णू सुद्धा आहोत. होय, आम्हीच संपूर्ण ब्रह्मांडाचे आता प्रत्यक्ष परब्रह्म आहोत. तेव्हा श्री सोपानदेव आणि आईसाहेब श्री मुक्ताबाई आनंदानं माऊलींना बिलगत म्हणाले, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.